लाडू या साईडला आहे, म्हणजे व्हिडिओ मध्ये येशील. उभा काढ ना उभा. हा तसं.
सर आज काय फोटो काढतोय सर, तुमचाच फोटो काढतोय.
फोटो नको काढू, व्हिडिओ. तळव्यावर मेहंदीचा अजून रंगवला, अजून रंगवला. स्नेहाला पण घे त्याच्यात. लांबून काढ, एवढा का जवळ काढतो?
सर ते मी काढतो.
तळव्यावर मेहंदीचा अजून रंगवला, अजून रंगवला.
सर मग बाकीचे दिसत दुसरी वाली.
माझ्या मनी प्रीत तुझी, माझ्या मनी प्रीत तुझी घेते हिंदोळा.
सर दाखवा.
तळव्यावर मेहंदीचा अजून रंगवला, अजून रंग.
झालं. हा सर एक मिनिटाचं झालं. हा, त- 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 अरे अजून आहे, अजून आहे.
गाईलेस डोळ्यांनी एक निळे गाणे, एक निळे गाणे.
खाऊन मारणार होतो. समय माझा हात पकड यार.
गाईलेस डोळ्यांनी एक
थांब, त्याचा तो टाकलाय तो. असा पकड. थांब रे.
एक निळे.
अरे बाबा सर कशाला
बटहरी वाऱ्यातील बट
नाही जवळ असा जवळ.
सर सगळं ख- खोट. ओ सर, सगळं खराब झालं. ही सगळी मधनं जात आहेत.
वाऱ्यातील वेचिते तराणे, नकळत हात प्रिये हाती मम आला, हाती मम आला.
स्नेहा काय काढले रांगोळी.
नकळत तर
ए
उद्या तुझं लग्न आहे म्हणून.
हात प्रिये हाती मम आला, हाती मम आला.
हे गप्प बसा. स्नेहा इकडं.
माझ्या मनी प्रीत तुझी, माझ्या मनी प्रीत तुझी घेते हिंदोळा.
एवढं उडव.
तळव्या मेहंदीचा अजून रंगवला, अजून रंग.
जरा गोल फिरायचं मला. सर तुम्ही पण येऊ दे.
पाणीपुरी सांगितलं इथं.
स- हे दोघांनी पण इकडं बघा.
प्रीत चांदण्यात,
हा असे.
प्रीत चांदण्यात.
सरच्या हात पोरगी दिसते ना.
ही दुपार भिजलेली प्रीत चांदण्यात.
हा नाही, सरच्या हात पोरगी दिसते. वन टू.
नकळत निवांत,
सर, या समोर आलं, मी मारलं.
शांत करून पाहतो,
संभाजी, तुला बोला लाडू अं, की मी तुला मारल.
शांत करून पाहतो.
सांबार.
One two three.
एकांती जीव धन्य झाला. Thank you. Thank you.